या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचे पाय लागलेले आहेत धर्मवीर संभाजी महाराजांनी ही महाराष्ट्राची भूमी जी आहे ती पावन केलेली आहे आतापर्यंत हा हिंदू धर्म जगाला मानवतेचा विचार देतो आणि पृथ्वीराज चव्हाण सारखा एक नालायक माणूस जो या महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री राहून गेलाय तो या हिंदू धर्माला दहशतवादी बोलतो मालेगाव बॉन्स प्रकरणामध्ये जे हिंदू लोकांना ज्या हिंदू लोक ज्यांच्या मुक्तता झाली त्यांच्या त्यांच्या विरोधात जाऊन हा हिंदू दहशतवाद बोलतो मला असं कुठेतरी वाटत की जे दहशतवादी आहेत त्यांना बाजूला ठेवून हिंदू धर्माला बदनाम करण्याचा एक आखलेलं आहे आणि कुठेतरी हिंदू धर्म आणि दहशतवाद यांची लिंक लावायची आणि येणाऱ्या काळामध्ये हिंदू हिंदू धर्माला कसं बदनाम करता येईल हा या माणसाचा कट आहे या माणसाचा निषेध आम्ही नवी मुंबई युवासेनेच्या वतीनं आधी ते करतो यांनी आमची अशी मागणी आहे की पृथ्वीराज वेळेतच सुधरव आणि हिंदू धर्माची समस्त या महाराष्ट्राच्या हिंदू धर्माची माफी मागावी जनतेची माफी मागावी तेव्हा आम्ही कुठे जाऊ शांत बदलू काहीतरी येणारे काय जांधलं तुम्ही उभं करू जय हिंद जय महाराष्ट्र अरे शिवसेना अरे शिवसेना

आज नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने से जे आहे आमचे महाराष्ट्राचे युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वीजी सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांनी एक बेतल वक्तव्य त्या ठिकाणी केलं की सनातनी धर्म आणि हिंदुत्ववादी दहशतवादी अशा पद्धतीचा शब्द जो आहे त्यांनी जो वापरलेला होता त्याच्या निषेधार्थ आज जे आहे युवा सेनेच्या वतीने आम्ही आंदोलन केलं आपल्याला माहित असेल की गेल्या सतरा वर्षापासून जो मालेगाव बॉम्बलसचा खटला न्यायालयामध्ये सुरू होता न्यायालयाने जे आहे प्रज्ञा जी असतील किंवा मग जी असतील यांना निर्दोष मुक्तता सतरा वर्षांनी जो आहे तो न्याय मिळाला आणि त्याच्यानंतर जे आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे कुठेतरी जे आहे संपूर्ण देशामधील जे आहे हिंदू धर्माचा अपमान पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आणि त्याच्या निषेधार्थच जे आहे आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं बघा ते ज्या पक्षातून येतात त्या पक्षाचे महात्मा गांधी हे देखील जे हिंदू सनातनी धर्माला ते मानायचे आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे काय महात्मा गांधी देखील काय अतिरेकी होते का असं त्यांना म्हणायचं आहे का म्हणून जे आहे आम्ही युवासेनेच्या वतीने जे आहे कुठेतरी एक चांगला आदर्श ठेवला पाहिजे त्यांनी तर अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य करतात ते खरंच निंदनीय आहे निषेधार्थ आहे तर त्यांनी जर युवासेना जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे अशा पद्धतीने जे आहे आंदोलन करत आहे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आमचे पूर्वेश सरनाईक जे आहेत आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा मग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अजित पवार असतील आणि मग त्यानंतर जे आहे राज्यपालांना एक निवेदन या ठिकाणी जे आहे ते या संदर्भात संपूर्णपणे जे देणार आहोत की निश्चितपणे जर माफी नाही मागितली या पुढची दिशा जी आहे पूर्वीजी सरनाईक सांगतील त्या पद्धतीने आम्ही वाहतो तर या